সামিনাইক বেড়ে দর্শন পনেরোপুর দর্শন প্রত্যেক দর্শনে যত আছে কেন আজন আছে কোসল सरकार स्थापन झाल्याच्या नंतर धावाच्या निवडणुका झाले आणि या निवडणुकी संशय व्यक्त केला जातो संशय व्यक्त केला जातो आपल्याला काय वाटतं त्या परिणामकारक हे मला नाही माहिती कारण ज्यातलं माहिती त्यात बोलू नये आम्हाला ज्यातला माहिती आहे त्या सोडीत नसतं पुढं कुणी असतो बोला बोला त्यांनी सांगितलं होतं की पुढचं निवेदन काय तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणारे महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवाली सामूहिक उपोषण आमरण उपोषण करणारे एका दिवस बहुतेक असंही होऊ शकत की हे उपोषण बहुतेक आणखी विचारलं नाही पण विचारणार बहुतेक मुंबईत सुद्धा होऊ शकतो आणि मुंबई सुद्धा अमरण उपोषण आम्ही करू शकतो पण आता आधी समाजाला नाही की सामूहिक उपोषण आमर आंतरवालीतच करायचं अमरण उपोषण आझाद मैदान मुंबईला सुद्धा करायचं हे सुद्धा होऊ शकतं शक्यता आहे बहुतेक असं होऊ शकतं दादा सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार मुख्यमंत्री पदासाठी भाजप देवेंद्र फडणवीस आहेत तरी एकनाथ शिंदे यांची माणसं आपल्या नेमका मुख्यमंत्री आपला पाठिंबा असणार नाही शेवटी काय असतं बरं काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार आहे कोणी आलं तरी म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर विश्वास कोणी झालं तरी मुंडकार पाय देऊन आरक्षण घ्या फडणवीस ला शुभेच्छा देणार देवेंद्र फडणवीस शुभेच्छा देणार का मुख्य राजा भाऊ देता खरी कोण होत आहे कोण नाही का आधी शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला कोणाला त्यांच्यात नाराजी नाट्य सुरू आहे काय वाटतं आपल्याला राजकारणाशी आम्ही या मैदानातच नाहीये त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय बोलू उपयोग नाही पण एक मात्र खरंय की आम्ही आमचं अमरण आम उपोषण सामूहिक अमरण उपोषण आंतरवाल्य ठाम आहे परंतु एखाद्या वेळेस मुंबई सुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानला बहुतेक अशी सुद्धा शक्यता आहे पण समाजा समाजाला विचारतो बोल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आमची बैठक होईल आंतरवादीत करायचं का मुंबईत करायचं नवीन मुंबईत सामूहिक करता येणार नाही नवीन सरकार स्थापन झाल्या झाल्या तुम्ही कुठल्या पद्धतीनं आंदोलन हाती घेणार आहात सामूहिक दादा नको आंतरवादी होणार आणि घराघरातले लापो मराठी दादा दादा मराठी बसणार आहे विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाजाची वाटत त्याला काय कारण उघड आणि मैदानातच नव्हतं काढून टाकले असते दन पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कोणाचा धावण्याला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मुर्खासारखा मी समाज कोणाच्या धावणीला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ आणि देशिवाय मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही यांच्या सुद्धा माझं मराठीचे ते एखाद्या होमदारांनी मराठी साथ नाही मग बघा त्याला कसं कचरा बहुसंख्य मराठा आमदार आहे गरिबांचे लेकर खूप आक्रोश करताय खूप आहे त्यांचं खूप काम आहेत खूप कष्ट आहेत बापाचे एकदा मराठा समाजाच्या लेकरकडे बघा आणि सगळ्या आमदारांनी तुटून पडा मराठा आरक्षणासाठी आणि यावेळेस मराठ्यांनी मराठीत आणले आणले पण ओबीसी बांधव सुद्धा यावेळेस मराठ्यांनी निवडून आणले सगळ्यांनीच मराठा आरक्षणाकडे लक्ष द्यावं हो। आम्ही तसे खंबीर आहे आम्ही तुम्ही एक प्रयोग त्याच्यामध्ये केला होता मुस्लिम समाजाला सोबत घ्यायचा मराठा मात्र हा कुठेतरी प्रयोग जो आहे तो तो म्हणून जो मॅसेज गेला तो चुकीचा गेला का किंवा त्याचा परिणाम झाला असं वाटतं नाही नाही आता ते जुळलं नाही आमचं काय करू जुळला असत स्वप्ना सापच केला असतो इथून आम्ही पक्ष स्थापन करून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही बाबा आता तुम्ही तो <laughs>